Hello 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 hello. तर आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपण आज निघालो आहोत kailash mansarovarच्या यात्रेला. खूप दिवसापासून, ॲक्च्युली खूप वर्षापासून सगळे प्रयत्न प्रयत्न पण करत होते आणि वाट पण बघत होते, पण यात्रा सुरू नव्हती. आपली डेट फायनल केली, त्याच्यानंतर सगळे लोक तयार झाले, ग्रुप तयार झाला आणि फायनली आपण चाललो आहोत. आपला प्रवास असणार आहे पुणे एअरपोर्ट पुणे एअरपोर्टपासून आपण चाललो आहे दिल्ली. दिल्लीपासून आपण काठमांडूला आपल्याला फ्लाईट आहे. <clears throat> सोबत सतरा जण आहेत आपण. नितीन थोडंसं लेट येतोय. बरंचसं आज पंधरा ऑगस्ट जवळ असल्यामुळे सिक्युरिटी वगैरे खूप जास्त होती एअरपोर्टवर. खूप वेळ लागला. जिथे साधारण दहा मिनटं लागायला पाहिजे तिथे एक एक तास लागला आणि प्रत्येकाची बॅग थरोली चेक करत होते. बघत आता काठमांडू दिल्ली काठमांडूला विंडो सीट घेतली आहे रिक्वेस्ट करून, कारण की व्ह्यूज छान येतात हिमालयाचे. पुणे दिल्ली रात्रीचं चालून जातं, काही प्रॉब्लेम नाही आहे, झोपायचंच आहे. रात्री दोन वाजताची फ्लाईट आहे आणि आजची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेवटी kailash yatra सुरू झाली आपली. पुणे एअरपोर्ट पण आता बऱ्यापैकी छान झालं आहे. खूप नवीन टर्मिनल आहे, जुनं टर्मिनल एवढं चांगलं नव्हतं. नवीन टर्मिनल भरपूर काही काही नवीन गोष्टी चालू केलेल्या आहेत त्यांनी. सगळ्यांची ओळख करून घेऊयात आपण. आता सगळे स्कॅटर्ड आहेत, इकडे तिकडे बसलेले आहेत, बघायला पाहिजे. इथे दोघे जणी आहेत आपल्या.
हाय.
कसं वाटतंय?
छान छान चाललो कैलासनाथ, kailash parvat ला.
आपण थोडंसं दिल्लीला जाऊन व्हिडिओ काढूयात.
एक्साइटमेंट आहे.
इथे आवाज दिल्लीला भरपूर जागा असेल आपल्याकडे.
हो हो, thank you.
Delhi एअरपोर्टला चार वाजता पोहोचलो आहेत. खूप छान झोप झाली आहे. दोन तास म्हणजे कसे निघाले कळालं पण नाही. टेकऑफ झाली आणि जे झोप लागली ते आत्ता इथे आल्यानंतरच जाग आली. आता इथून टर्मिनल चेंज होतं आहे. एकला आलो आहेत, एक करून तीनवर जायचं आपल्याला. हे सगळे येतात ते आपले.
सगळ्यांची झोप झालेली दिसते. दिल्ली ते काठमांडू आपण इंडिगोच फ्लाईट घेतलेला आहे. पावणे आठ सो एस्टिमेटेड टाईम आहे. आत्ता वाजलेत सात पावणे सहा. अजून जवळपास दीड दोन तास आहेत. आपल्याला लॉन्ज वगैरेमध्ये जाता येईल. दिल्लीचं ड्युटी फ्री. छानसा असा परफ्यूमचा सुगंध असतो एअरपोर्टला, नेहमीच खूप रिफ्रेशिंग वाटतं. झोप जरी झालेली नाही आहे आपली व्यवस्थित, तरी इथे आलं की एकदम फ्रेश वाटायला होतं. एअरपोर्टला जे आहे ते नेपाळसाठी आपण बिना पासपोर्ट चालवतो, इलेक्शन कार्ड होतं फक्त आपल्याकडे. तर इलेक्शन कार्डसाठी वेगळं काउंटर बनलेलं आहे मॅन्युअल म्हणून, तिथे इलेक्शन कार्ड चालतात. बाकीच्या ठिकाणी थोडीशी गर्दी असल्यामुळे इलेक्शन कार्डवाल्यांना दुसरीकडे पाठवत होते, पण काहीच विचारत नाहीत. इलेक्शन कार्ड द्या आणि तुम्हाला बोर्डिंग करायला परमिट करतात. पुण्यामध्ये मात्र काही जणांना विचारलं की हे द्या म्हणून, तुमचा पासपोर्ट वगैरे लागेल. आपण इलेक्शन I डीचा जो नंबर आहे तो ॲज अ पासपोर्टचा नंबर म्हणून दाखवला होता आणि त्यांना सांगितलं, तर मग ते चालून गेलं त्यांना आणि सगळेजण व्यवस्थित आले इथेपर्यंत. रॅम्प याच्यातून थोडंसं बरं वाटतं चालायला, पटापट जाता येतं. आपलं आठ ए आहे, आत्ता आपण तीनला पोहोचलो आहे. मध्ये पण मध्ये पण सिक्युरिटी चेक करतात प्रायमरी, असं कुठलंच नाही.
हा तीन ए तीन बी असं आपला आठ ए आठ बी आहे. इथे तर दिलं आहे त्यांनी की दहा मिनिटात पोहोचाल. खूप चालावं लागतं दिल्लीला. इकडे परत वेंडिंग मशीन पण इंडियामध्ये आता भरपूर आलेले आहेत. ड्युटी फ्री लॉन्जमध्ये लिकर फ्री होती, बियर वगैरे, आणि I M F L फ्रीमध्ये होतं. सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे ते पण अवेलेबल होते. बरेच जण कन्झ्युम करत होते. पण आता कशा श्रावण चालू आहे, तर नॉर्थमध्ये पण श्रावण आहे, आपल्या महाराष्ट्रात पण आहे. त्याच्यामुळे एवढे खास करून लोक जास्त घेत नव्हते, पण बऱ्यापैकी लोक होते. आता आपण थोडंसं इंट्रोडक्शन घेऊयात लोकांचं, गेस्टचं, आणि बघूयात कसं वाटतं त्यांना, how they are feeling. आलंच आहे गेट, सहावर पोहोचतो आपण. आठ या साईडला आहे, आश्रम पण आहे जवळच. आठ बीच चालू आहे बोर्डिंग. दोन्ही साईडला. ओके, कुवेत कुवेतचं चालू आहे सध्या. सगळे झोपलेत, झोप झालेली नाही सगळ्यांची. सगळे असे निवांत झोपलेत. आपल्याला परिक्रमेला जायचंय, इथेच एवढं थकल्यावर कसं होतं? हा,
झोप काढून घेतात परिक्रमेला.
हे दोघं मस्त ध्यानस्थ बसलेत. इकडूनच जपनाम चालू केलेलं आहे. Good morning. थकलात?
नाही, थकले नाही. Good morning, good morning. आम्ही पोहोचलो होतो दिल्लीला. आम्ही आता आम्ही निघालोय काल, म्हणजे अं, नऊ अं, सात नऊ ऑगस्ट तेच ना?
दहा ऑगस्ट. दहा ऑगस्ट, आज दहा तारीख आहे.
अच्छा हो, रात्रीचा वेळ आहे ना. हा, दहा ऑगस्टला निघालो आम्ही पुण्यावरून.
हां,
आता पोहोचलो दिल्लीला. आता दिल्लीच्या एअरपोर्टवर आहे आम्ही. आता जाणार आहे नेपाळला.
बोलतात ना त्यांना आवड आहे त्यांना.
Good morning.
Good morning.
झोप येते का?
नाही नाही, मला नाही.
आज जायचे दर्शनाला संध्याकाळी. हो, व्यवस्थित आराम करायचा पहिले, मग जायचं. इकडे सगळे फ्लाय एअरलाईन्स लागलेले आहेत.
इंटरनॅशनल आहे ना,
नाही, एवढं नसतं, पंधरा ऑगस्टमुळे असेल, पंधरा ऑगस्टमुळे असेल.
दुबईला सुद्धा नाही केलं.
अजून अजून विमानाची साफसफाई चालू आहे. लवकर खूप लवकर आलोय. विमानाची साफसफाई अजून सुरू आहे. इथे थांबवलंय. पहिले दोन आणि तीन मध्येच आहे. सगळे आपले येतात ते.
हाय. हाय.
किती नंबर आहे?
वीस बी सत्तावीस आहे.
वीस. यांना नेहमीच विंडो मिळते.
हो.
हा,
मग आता काय, तिला मी मागितली होती विंडो नीला दिली, पण ते काही उपयोगही नाही जातानंतर काही.
पण काय उपयोग नाही.
हे आताच थकलेले दिसतात आहे का हो? थकलात?
हा, रात्रभर प्रवास झाला.
चहा पाहिजे, चहा.
हा, चहा पाहिजे.
Thank you. Excuse me.
असा व्ह्यू खूप क्वचितच बघायला मिळतो. ही आपली ही आपली सीट. शेवटी चालत दर्शनाला.
चाललो बाबा.
Thirty one last seat.
भारी शोधलाय तुम्ही मंदिर.
चला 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 चला.
निघालोय निघालोय आम्ही आम्ही काठमांडूला निघालोय. दीड महिन्यापासून प्रतीक्षा करत होतोय खूपच. खरंच दीड महिन्याच्या नंतर आता स्वप्न पूर्ण व्हायला लागले आमचे आज.
येस, चार ते पाच दिवस मॅक्सिमम होता दर्शनाला.
हो, नक्की नक्की हो.
नेपाळला पोहोचलो आहोत आपण. एकमेव हिंदू राष्ट्र नेपाळ, भगवान बुद्धांची जन्मभूमी. इथे आल्यानंतर लगेच इमिग्रेशनच्या लाईनमध्ये लागावं लागतं. सगळे आपले लोक लागलेत लाईनमध्ये. इकडे करन्सी एक्सचेंज वगैरे मिळतं लगेच. हे आपले लोक इथे लागलेत लाईनला. No allowed. Okay, सगळे सगळ्यांच्या बॅगा आल्यात, एकच बॅग आलेली नाहीये ब्ल्यू कलरची. सगळे ब्ल्यू कलरच्या बॅगेची वाट बघतात ते. आली का आली का?
नाही नाही नाही,
हे
पिल्लू आहे, पिल्लू.
एक बॅग आली नाहीये, बराच वेळ झाला, जवळपास एक तास गेला. एक बॅग एक बॅग मागेच राहिली आहे बहुतेक दिल्लीला. आता बॅगेज क्लेम क्लेम फॉर्म वगैरे भरून पाठवलाय. हे मॅडमची बॅग राहिली आहे.
हा, ह्या मॅडमची बॅग राहिली, ह्या मॅडमची बॅग आलेली आहे.
भरपूर सामान अडकलंय तिथे. आता नवीन शॉपिंगला जावं लागणार आहे आपल्याला. इथे एनसेलचं काउंटर, इथे रिचार्ज वगैरे आपल्याला करता येईल. लोकल नेटवर्क आहे.
हे आता आपण बाहेर आलो आहेत. वातावरण चांगलं आहे, ढगाळ वातावरण आहे, गरमी नाही आहे. सत्तावीस सव्वीस सत्तावीस डिग्री टेम्परेचर आहे. बराच वेळ लागला यायला. शंकर भाई बॅग पकडून ये. कोणचं आहे? शंकरभाई घ्यायला आलेत, दरवेळेस तेच असतात सोबत. बराच वेळ लोकांना थांबावं लागलं, जवळपास एक तास एक तास वगैरे थांबले लोक बाहेर. पण ऑप्शन नव्हतं मला बाहेर. मी जर बाहेर आलो असतो तर मग फॉर्म वगैरे भरा, सगळं करा, ते कुणाला जमतं कुणाला नाही जमत, त्याच्यामुळे मी मध्ये थांबलो होतो. आता इथून हॉटेलला जायचं आहे. आता welcome इथे करतात का हॉटेलला करतात बघूयात. हा ट्रॅडिशनल पद्धतीने welcome करतोय. आता आपण kailash mansarovar यात्रेला आलोय, त्याच्यामुळे आपण रुद्राक्ष माळा देऊन सगळ्यांचं welcome करतोय.
सर, सबसे पहले तो आप सबको नेपाल में स्वागत है और हमारे तरफ से नमस्कार है। ये हिंदू का भूमि पशुपतिनाथ का भूमि है। जैसे मुस्लिम का मक्का बोलते हैं, क्रिश्चियन का जेरूसलम बोलते हैं, बुद्ध का लुम्बिनी बोलते हैं, उसी तरह हिंदू का मेन टेम्पल पशुपतिनाथ है। तो जब तक कोई भी हिंदू नेपाल में आके पशुपति का दर्शन नहीं करेंगे तब तक कोई भी भगवान का दर्शन पूर्ण नहीं माना जाता है। और जब यहाँ आके नेपाल में आके पशुपति का दर्शन करेंगे उसके बाद में आप ये समझ लो कि आपका ब्रह्मांड का दर्शन पूर्ण हो गया है। बोलो गणेश भगवान की, बोलो पार्वती मैया की, बोलो पशुपतिनाथ बाबा की। अभी ये हमारा हिंदू भूमि होने से, हिंदू देश होने से, ये पशुपति के क्षेत्र होने से अभी हम आपको रुद्राक्ष का माला पहनाएंगे। यहाँ से ओनली फाइव किलोमीटर में हमारा होटल है लॉर्ड, बहुत अच्छी होटल है। और अभी वहाँ जाके थोड़ा फ्रेश होना, खाना खा लेना, बाद में आरती के लिए लेकर जाना है, कल साइट सीन करना है, क्या करना है, कैसे करना है, कंपनी से आदमी आएंगे, सर जी सामने है, फिर मैं आपको दिन में बता सकता हूँ, ठीक है ना सर? ओके ठीक है।
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कैलासपती हर हर
महादेव. नेपाळ नेपाळ सगळे झाडं आहेत. हो.
एकचोटि खिचेन हुन्छ फोटो।
धन्यवाद आपका.
पुढे या, पुढे या.
आता ही गळ्यातली माळ पूर्ण होईपर्यंत काढायची आहे.
मी तर मुद्दाम आणले घरातून.
मी पण आणली.
हम्म. आता इथं मिळालं परत आता.
बीच के मॅडम रह गए.
धन्यवाद.
ठीक है, वो पहले का ही है, पशुपति पशुपतिनाथ पेंट पेंट वाला ही है. हे आपलं हॉटेल लॉज. आराम से.
दुपारचं जेवण झाल्यानंतर मस्तपैकी आराम केला सगळ्यांनी आणि सर्वजण संध्याकाळी पशुपतीनाथ येथील दर्शनासाठी निघालो आहोत.
पूर्ण करते हैं भगवान पशुपतिनाथ। पशुपतिनाथ जी को जो केदारनाथ है, बारहवां ज्योतिर्लिंग, उसका सिर का हिस्सा मानते हैं। शरीर का हिस्सा केदारनाथ और सिर का हिस्सा पशुपतिनाथ है ना। अब आप लोग केदारनाथ गए होंगे, अपने हाथों से बाबा को लेप लगाया, छुआ, लेकिन पशुपतिनाथ में शिवलिंग को छूना भी सख्त मना है। जो मना है क्योंकि ये कटी के ऊपर का हिस्सा है और कटी के नीचे का हिस्सा केदारनाथ है। और हमारे शास्त्र में कटी के ऊपर के हिस्से को शुद्ध माना जाता है। अब कटी मतलब नाभि, किसी को कटी का अर्थ नहीं मालूम होगा तो कटी मतलब नाभि है, इसके ऊपर का भाग शुद्ध मानता है, इसलिए यहाँ पे छूना मना है। और ये जो शिवलिंग आप लोग दर्शन करेंगे ये पंचमुखी शिवलिंग है, चारों दिशाओं में मुख और एक ऊपर पिंडी में मुख, लेकिन पिंडी वाला मुख दिखता नहीं है। ये माना जाता है कि कभी किसी ने कोई पाप नहीं किया हो अपने जीवन काल में तो उसी को दिखता है, लेकिन ये कलयुग है, माइंड मत कीजिएगा, हर कोई करता है, चाहे ज्ञान के वश हो या अज्ञान के वश हो, हर कोई करता है, है ना। इसलिए ये पांचवा मुख दिखता नहीं है। और पशुपतिनाथ के जो मूल पुजारी होते हैं ये कर्नाटका श्रृंगेरी से बिलोंग करते हैं।
पशुपतिनाथ मंदिराचं मेन एंट्रन्स आहे आणि हा पूर्ण मार्केट एरिया. इथे तिरुपतीमध्ये जनरली आपण रुद्राक्ष वगैरे खरेदीला घेऊन जातो सगळ्यांना. दर्शन कसं झालं?
खूप खूप छान झालं सर. आणि श्रावणमध्ये पशुपतीनाथ दर्शन म्हणजे अर्ध ज्योतिर्लिंग आहे, केदारनाथचा अर्धा आणि त्याला अर्धा. मग ते जे दर्शन झालं, खूप खूप आनंद वाटला. एक वेगळा आनंद असतो एवढा लांब येऊन, आणि विशेष म्हणजे दोन वेळा दर्शन झालं. आणि खरं मी हे सगळं घडवून आणल्यामुळे तुमचं पण मी धन्यवाद व्यक्त करतो. ओम भोलेनाथ.
उद्या नाही आहेत.
कसं झालं दर्शन?
खूप छान. आता ह्यांनी जे सांगितले तेच मी डबल काही सांगणार नाहीये, पण दर्शन खूप छान आहे. विशेष म्हणजे शंकराचार्यांनी त्यांचे रूपात, म्हणजे जे आधी शंकराचार्य होते ना तशी टाईपचे आत्ताचे पुजारी त्यासारखेच, म्हणजे रुद्राक्षीची इथं एक माळ, इथं एक माळ हातात वगैरे सगळे घालून आली. आणि तसं आम्ही पहिल्यांदा बघितलोय, नुसतं फोटोमध्ये पूजा करताना बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात बघितलोय, खरंच खूपच आनंद झालेली. आणि दर्शन तर खूप छान झालेले, दोन वेळेस दर्शन झालेले पूर्ण, चारी कडून, चारी चारी दरवाज्यातून दोनदा दर्शन झालेले.
मधून चारही दरवाजे, चारही दरवाजे. ओके, चला, कसं झालं दर्शन?
एकदम छान.
थांबा.
शिवशंभो.
पंचमुख दर्शन झालेले आहे, अत्यंत उत्तम.
आरती छान मिळाली.
अपेक्षापेक्षा मस्त झाला.
हा, आरती
अनिरुद्ध आणि नितीन, तुम्ही आम्हाला टीमला या ठिकाणी दर्शनाला घेऊन आलात, उत्तम दर्शनाचे भाग झालेले आहेत.
घेऊन आलात. हा, वेळेत घेऊन आलात, आरतीच्या वेळेला घेऊन आलात, ते खूप छान दर्शन झालं.
पशुपतीनाथाचं पशुपतीनाथाचं चार ते पाच वेळेला दर्शन झालं, आरती सुद्धा दोन वेळेला मिळाली आणि पंचमुखाचंही दर्शन झालं. जय सद्गुरू.
जय सर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. बम बम बोले.
आम्ही आता एअरपोर्टला आलो होतो. बॅगेज, आपली एक बॅग हरवली होती सकाळी, त्याच्यासाठी. आणि अं, तर इकडे आल्यानंतर गर्दी पूर्ण जत्रेसारखा प्रकार आहे, भरपूर गर्दी असं होतं इकडे. तर हे गर्दी अशी पूर्ण, खूप गर्दी. अरायवल आणि डिपार्चर सगळं एकत्रच आहे.